अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री गुरुचरित्र यामधील अध्याय सत्ताविसावा. चला श्री गुरूंच्या या दिव्य लीलेचे श्रवण करूयात. नामधारकाने सिद्धमुनींच्या चरणांना वंदन करून त्यांचे स्तवन केले आणि विचारले. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना चारही वेदांचा विस्तार समजावून सांगितला. त्यानंतर काय झाले ते मला सविस्तर सांगा. नामधारकाने असे विचारले असता सिद्धमुनी त्याला म्हणाले, नामधारका, श्रीगुरूंची महती किती सांगावी? त्यांनी त्या मूर्ख ब्राह्मणांना समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांचे हिताहित कशामध्ये आहे हेही सांगितले, पण काहीही उपयोग झाला नाही. वादविवाद करा नाही तर जयपत्र द्या हाच ठेका त्यांनी धरला. त्या ब्राह्मणांचा हा दुराग्रह पाहून श्रीगुरु संतापले आणि ते म्हणाले, ठीक आहे, जशी तुमची इच्छा. दिव्यावर झडप घालणाऱ्या पतंगाप्रमाणे तुम्ही स्वतःचे अहित करायचे जर ठरवलेच आहे, त्याला कोण काय करणार? त्याचवेळी श्रीगुरूंना दूर अंतरावर एक मनुष्य दिसला. श्रीगुरु आपल्या शिष्याला म्हणाले, त्या मनुष्याला बोलावून आमच्याकडे आण. त्या शिष्याने त्या मनुष्याला बोलावून आणले. श्रीगुरूंनी त्याची नीट चौकशी केली. तेव्हा तो म्हणाला, महाराज, मी हीन जातीचा मातंग आहे, म्हणूनच गावाच्या बाहेर राहतो. माझे पूर्व पुण्य मोठे, म्हणूनच मला आज तुमचे दर्शन घडले. आणि असे म्हणून त्यांनी श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार घातला. श्रीगुरूंनी एका शिष्याला आपला दंड दिला आणि जमिनीवर सात समांतर रेषा काढायला सांगितले. त्या शिष्याने जमिनीवर सात रेषा काढल्यावर श्रीगुरु त्या मातंगाला म्हणाले, आता तू एक एक रेषा ओलांडून पुढे ये. मी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर दिल्यानंतरच पुढची रेषा ओलांडायची. श्रीगुरूंनी सांगताच क्षणी तो मनुष्य पहिली रेषा ओलांडून पुढे आला आणि त्याच क्षणी त्याला ज्ञानप्राप्ती झाली. श्रीगुरूंनी त्याला विचारले, तू कोण आहेस? तुझी जात कोणती? तो म्हणाला, मी भिल्ल जातीचा आहे. माझे नाव वनराखा. दुसरी रेषा ओलांडताच त्याला पूर्वजन्माचे ज्ञान झाले. तो त्या जन्मातील अनेक गोष्टी सांगू लागला. ते पाहून सर्व लोकांना मोठे आश्चर्य वाटले. तिसरी रेषा ओलांडताच त्या मनुष्याला तत्पूर्वीच्या जन्माचे स्मरण झाले आणि तो म्हणाला, माझे नाव गंगासूत, मी गंगेच्या काठी राहतो. चौथी रेषा ओलांडताच तो म्हणाला, माझे नाव सोमदत्त, मी वैश्य आहे.
सहावी रेषा ओलांडताच तो म्हणाला, मी क्षत्रिय असून माझे नाव गोवर्धन. सातवी रेषा ओलांडताच तो म्हणाला, माझे नाव अध्यापक. मी ब्राह्मण असून मी वेदशास्त्र व्याकरणामध्ये पारंगत आहे. त्या मातंगाने असे सांगताच श्रीगुरूंना अतिशय आनंद झाला. ते त्या मातंगाला म्हणाले, तू स्वतःला वेदशास्त्र पारंगत ब्राह्मण म्हणवितोस, तर आता एक काम कर. येथे हे दोन ब्राह्मण आले आहेत, त्यांच्याशी वेदांवर वादविवाद कर. आणि असे बोलून श्रीगुरूंनी अभिमंत्रित केलेली विभूती त्या मातंगाच्या सर्व शरीराला लावली. विभूतीचा स्पर्श होताच त्या मातंगाच्या ठिकाणी पूर्वज्ञानाचा उदय झाला. मानस सरोवरामध्ये बुडी मारताच कावळ्याचा राजहंस होतो, त्याप्रमाणे श्रीगुरूंच्या हृदयस्पर्शाने तो मातंग परमज्ञानी झाला. तो खड्या आवाजामध्ये सुस्वरामध्ये वेदमंत्र म्हणू लागला. हा सगळा चमत्कार त्रयमूर्ती श्री नरसिंह सरस्वतींच्या दैवी सामर्थ्याचाच. अज्ञानी लोक त्यांना सामान्य मनुष्य समजताच त्यांचा अधपात होतो. त्या मातंगाचे ते सुसुबर वेदपठन ऐकताच वादविवादासाठी आलेले ते दोन गर्विष्ठ ब्राह्मण भयचकित झाले. त्यांना एक शब्दही बोलता येईना. त्यांच्या छातीमध्ये वेदना होऊ लागल्या. त्यांच्या शरीराचा थरकाप उडाला. सर्वांगाला घाम फुटला. त्यांनी स्वतःची निंदा करीत श्रीगुरूंच्या चरणांवर लोळण घेतली आणि ते श्रीगुरूंना म्हणाले, आम्ही मूर्ख अज्ञानी आहोत, आम्हाला वाचवा. आम्ही गुरुद्रोही ब्राह्मणद्रोही आहोत. तुमचे स्वरूप आम्ही ओळखले नाही. तुम्ही साक्षात शिवशंकर आहात. तुम्ही कृपाळू आहात. आमच्यावर दया करा. आमच्या अपराधांची क्षमा करा. आमचा उद्धार करा प्रभू. त्या ब्राह्मणांनी अशी विनवणी केली तेव्हा श्रीगुरु त्यांना म्हणाले, तुमच्या अपराधांना क्षमा नाही. तुम्ही मदांध होऊन त्रिविक्रम भारतीला त्रास दिलात, त्यांचा अपमान केलात, अनेक ब्राह्मणांचा तुम्ही धिक्कार केलात. विद्येच्या गर्वाने उन्मत्त होऊन तुम्ही करू नयेत अशा अनेक वाईट गोष्टी केल्या. आता भोगा आपल्या पापांची फळे. तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. ही शापवाणी ऐकताच ते ब्राह्मण शोकाकुल झाले. ते उशाप मागू लागले. त्यावर कृपामूर्ती श्रीगुरु म्हणाले, तुम्ही बारा वर्ष ब्रह्मराक्षस व्हाल. तुम्हाला कृतकर्माचा पश्चाताप झाल्यामुळे तुम्ही शांत राहाल. पुढे तुम्हाला एक ब्राह्मण भेटेल, तेव्हा तुम्ही शुक्ल नारायण असा शब्द उच्चाराल. त्याच्या पुढील वाक्य तो तुम्हाला सांगेल आणि तेव्हाच तुमचा उद्धार होईल. आता तुम्ही नदीवर जा. श्रीगुरूंनी असे सांगताच ते ब्राह्मण गावाबाहेर गेले आणि नदीच्या तीरावर जाताच त्यांची हृदयक्रिया बंद पडली आणि त्यांना मृत्यू आला. कृतकर्माचे फळ ज्याचे त्यालाच भोगावे लागते. त्या आत्मघातकी ब्राह्मणांना गुरुशापाने मृत्यू आला आणि ते ब्रह्मराक्षस झाले.
ते ब्राह्मण निघून गेल्यावर त्या मातंगाचे काय झाले असे नामधारकाने विचारले तेव्हा सिद्धमुनी म्हणाले, श्रीगुरूंनी ज्या मातंगाला सात रेषा ओलांडायला लावल्या होत्या त्याला त्याच्या मागील अनेक जन्मांचा अनुभव दिला होता. तो श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाला, पूर्वजन्मी मी ब्राह्मण होतो, मग माझी अशी अधोगती का झाली? मी कोणते पाप केले होते ते मला सांगा. त्या मातंगाने अशी विनवणी केली तेव्हा श्रीगुरु त्याला त्याचा पूर्ववृत्तांत सांगू लागले. ग्रंथकार सरस्वती गंगाधर सांगतात, श्री गुरुचरित्रातील पुढील कथा जो श्रवण करतील ते महापातकी जरी असले ना तरी ब्रह्मज्ञानी होतील. ही श्री गुरुचरित्र कथा अत्यंत पुण्यदायक असून ती श्रवण केली तर चार हे पुरुषार्थ प्राप्त होतात. आणि श्रोते हो, अशा रीतीने श्री गुरुचरित्रातील अध्याय सत्ताविसावा या ठिकाणी समाप्त होत आहे. उर्वरित दिव्य कथा पुढील भागामध्ये, पुढील अध्यायामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.